या इकडे देवावर पाय बी पडेल.
आता काय करावं, कसला हा एक रस्ता इथं.
देवावर पाय बी पडेल.
काय चालू व्हिडिओ काय चालू आहे?
व्हिडिओ काढायचं जरा आपल्याला.
हा
व्हिडिओ काढायचं, व्हिडिओ व्हिडिओ.
काय का हा
हम्म हम्म इकडे ठेवा लागेल. कुठे गेली थापी? अरे बापरे, इथे तर लईच मुंग्या आहेत.
हा
मुंग्या तर लईच आहेत इथं काळ्या, ते लाल.
एवढ्या भीतीसाठीच अडचण आहे, आणखी काय अडचण नाही.
एवढं माल जास्त आता घेऊन घेतला तिकडे गिराईक माल राहिला उचललेलं तिकडे. अरे बापरे, लई झाड हे इथं.
काढा मोठा काढा दोरीत लावा काढा
इकडं घमेलं.
काय झालं, माल टाकायचं?
मामा देवाला हंतान.
येऊन आज लागून घेत.
हा हा मंदिरावर टाकता ना तुम्ही?
मंदिर बांधायला तुम्ही पडून टाकता.
हा हा
अरे जुनं पाडावं लागेल ना आता.
काय ना
जुनं पाडावं लागेल ना.
जागा करा आपल्याला.
काय जागा करावं येत किती जागा करा. जागा आहे भरपूर.
हो लागले लागले.
ओ माऊली माऊली माऊली.
लागूच लागले लाट ना आता काय करतो, टाकलं आता इथे लाट लागूच लागले त्याला.
देवाला मला आम्हाला माफ कर बाबा, भाग
लाता लाता हाण नका म्हणा. काम करायला आले का लाता हाणाय आले देवाला?
पाय पडायचं नाही नाही पाय पडायचं,
आपण हे पाहणं जवळच तू
पाय पडायचं बाबा.
पाय पडाय त्याचा हात
हो आपण काय जाणबुजून करायला का मग झालं हे भीत झाली का आपलं टेन्शन काय
जाणबुजून नाही कोणी करीत. एवढंच अवघड आहे, एवढ्याच भीतीच अवघड आहे.
हा.
बाकी तिकडं हाय मोकळं पुन्हा, बाकी मोकळंच आहे तिकडं.
हा
ती एक भीत अवघड आहे.
इकडे ते अवघड आहे.
चहा झाला.
ते लाडाच्या वाणी इकडे तिकडे फिरता येत नाही.
त्या असलं ना विचारली माणसं किती आहेत, मी म्हणलं पाच आहे.
हं.
एकाने शिल्लक भीती बरं घ्या आपलं.
का चहाचं नियोजन विचारायला काय बाबा?
हे तिकडे द्या, तिकडे द्या ना.
चहाचं नियोजन विचारलं
नाही ना, ते म्हणला की माणसं किती आहे म्हणून, आपण काय बोललो नाही.
त्या त्या
हा
घमेल्याला इकडून खालून वीस लावला तर बरं होईल.
धरा
नाहीत करीत कुणी चहा. काल आम्ही दिवस कदरून कदरून
काय बोलायचं बाबा?
हा
हा
काय करत नाही.
आपण तसं चहा बी मागत नाही कोणाला.
नाही म्हणत.
अच्छा ते नाही ते
हा
आई मागून ते यायचं का तुला दिसायला का होय मामा?
आम्ही काल वाट बघून वाट बघून बाहेरून जाऊन पिऊन आला, बाहेरून जाऊन पिऊन आला.
हा कोण?
आम्ही
त्या हो काय
कुणाला म्हणावं इथं चहा द्या आणि काय करा.
हा तुम्हाला मेन माणसं माहित नाहीत ना.
तुम्ही पहिलं काम केलं
हा
ते त्यांच्या घरात काम केलं काय?
हा हा त्या माणसं
त्यांच्या घरात काम केलं ते पलीकडे आपण सिमेंट आणलं तिथून.
हा
जसं अन्न बरं नाही
हा.
आणि लावलं होतं सेटिंग. ती काल दिवसभर होते बघा, आम्हाला काय दिलं नाही बा चहा पाणी.
काय झालं?
काल म्हणलं दिवसभर होते पण आम्हाला काय दिलं नाही चहा पाणी.
आरती करायची का?
नाही.
नाही का?
अहं. आणि तिकडे बाहेर जाऊन पिऊन आला. <laughs>
आलं.
म्हणायचं की करा म्हणून.
कुणाला म्हणाव, ओळख ना पाळख कुणाची इथं.
त्याच
घर मालकाचं काम नाही ना रे, देवाचं काम आहे. कसं म्हणता येते हो मामा?
हो, इथं सतरा सतरा जण येणार आहे.
तसं काय नसते की आता तुम्हाला.
हा, या घर मालकाचं असतात आपण म्हणलं असतं.
हा, त्याच्या मनानं आणली तर आणली.
हो,
येईल चार संध्याकाळ चार वाजता.
चार वाजता
हम्म. आता पाहिजे.
आता असता जमलं असतं.
मामा तुम्ही येत होत्या का मग बाबडगावला?
कांदे मोठं करा, कांदे मोठं करा.
होय, बाबडगावला येत होत्या तुम्ही? तर विचारलं तर येत होत्या का तुम्ही बाबडगावला?
त्या
मुक्कामी
बाबुळगाव कुठे?
बाबडगाव तिकडे सातपीर
पाबळ सातपीर
सातपीर.
सातपीर सातपीर
सातपीर सातपीर तिकडं
दीड महिना काढला त्या डोंगरात मी.
खेडकर खेडकर आहे खेडकर.
कुठं पाबळला
बाबडला हा दीड महिना काढला की.
मामा? फुटायला का तिकडं? फुटायला का? बिडी वडीतच बसा तुम्ही नुसतं. चांगली वाडा, खास काढून धूर काढा, बघतो ना. धूर काढी रटावून.
ती खिशामध्ये ठेवले का नाही? गळून पडली, गळून पडली.
फुटलं फुटलं फुटलं, आळं फुटलं. दोन गोण्या सिमेंट ह्याच्यात लय झालं, अडीच गोण्या भरपूर झालं सिमेंट.
तो का पोट दुखायला रे उगाच?
हा हा, तुम्ही वाडा बिडी मस्त बसून धूर काढा जरा गप गपा.
भिजवल्या जर असं पाणी लय लागतं याच्यात, खूप आहे त्याच्यात.
तरी काल भिजविल तर आम्ही काही पाणी मारलं होतं.